बरं, आपली विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आणि आपल्या ह्या कणकवली, देवगड, वैभव वैभववाडी विधानसभेचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या प्रचारासाठी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी आणि संपूर्ण प्रचार यंत्रणेचा आढावा घेण्यासाठी आपल्या देवगड गावचे सुपुत्र, देवगड तालुक्यातील सुपुत्र आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस सन्माननीय विनोदजी तावडे साहेब ज्यांचा कोकण दौरा लागलाय आणि त्या कोकण दौऱ्यामधील कणकवली विधानसभेचा दौरा हा उद्या होतोय. त्यानिमित्ताने आपल्या दोन राष्ट्रीय नेतृत्वांचं या ठिकाणी मार्गदर्शन सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना उद्या होणार आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री, विद्यमान खासदार सन्माननीय आमचे नेते राणेसाहेब, सन्माननीय राष्ट्रीय सरचिटणीस विनोदजी तावडे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत आणि ज्यांच्यासाठी केंद्राने मोठ्या विजयाची तयारी केलेली आहे आणि केंद्रीय नेतृत्व या ठिकाणी दोन दोन नेतृत्व या ठिकाणी उद्या मार्गदर्शन करणार आहेत, असे आमचे सन्माननीय उमेदवार नितेशजी राणे साहेब हे या दौऱ्याच्या निमित्ताने उपस्थित असणार आहेत. तर त्यांचा दौरा कसा असणार थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. उद्या सकाळी अकरा वाजता प्रहार प्रहार भवन, आपल्या प्रहार भवनला या ठिकाणी तो बैठक होणार आहे. दुपारी एक वाजता सन्माननीय राणेसाहेब यांच्या निवासस्थानी राखीव वेळ आहे. त्यानंतर वैभववाडी तालुक्यातील सॉरी देवगड तालुक्यातील फणसगाव कॅन्टीन येथील डॉक्टर नारकर यांच्या घरी तीन वाजता बैठक होणार आहे आणि वैभववाडी तालुक्यातील
हळूहळू सांगा बरोबर. डॉक्टर नारकर.
डॉक्टर नारकर यांच्या निवासस्थानी दुपारी तीन वाजता बैठक होणार आहे.
त्यानंतर सायंकाळी पाच वाजता भारतीय जनता पार्टीचे जे आपलं कार्यालय आहे वैभववाडीतील, त्या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता ही बैठक होणार आहे. अशा आपल्या तीन बैठक तीन तालुक्यांमध्ये सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय विनोदजी तावडे साहेब जिल्हाध्यक्ष आणि सन्माननीय आपले विजयी उमेदवार नितेशजी राणेसाहेब यांच्या उपस्थितीत ह्या बैठका होणार आहेत.
बैठक तुमच्या महायुती म्हणून कुछ महायुतीची.
महायुतीची महायुतीचीच बैठक होणार आहे. त्यामध्ये सर्व महायुतीचे सर्व पक्ष, पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, नेते त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत.
तावडेंची पत्रकार परिषद होणार की?
होईल.
ती वेळ किती काय?
ती उद्या तुम्हाला आम्ही सांगू कार्यक्रम झाल्यानंतर त्यावेळी.
पण ही बैठक कार्यकर्त्यांशी असणार आहे.
हो हो कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी.
कुठल्या मार्गे येणार काय?
मला वाटतं कोल्हापूर
कोल्हापूरवरून ते येणार आहेत. कोल्हापूरला त्यांचा अशाच पद्धतीच्या बैठका आणखी मार्गदर्शन आहे आणि तिथून मग ते भुईभवनामार्गे इकडे येतील असं नियोजित आहे.
घटक पक्षांचे सर्वच जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष असतील, इथले स्थानिक त्या त्या ठिकाणचे तालुकाध्यक्ष असतील, हे त्या ठिकाणी उपस्थित असतील.
जिल्हाध्यक्ष.
आपलं राष्ट्रीय नेतृत्वाने जशी मोठ्या विजयाची तयारी आमच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार मोठ्या विजया मोठ्या फरकाने कसे निवडून येतील ह्याची तयारी केलेली आहे आणि त्याच्यासाठी हा दौरा खूप महत्त्वपूर्ण आहे. विनोद तावडे साहेबांना ज्या ज्यावेळी जम्मू काश्मीरपासून सर्व त्या त्या ठिकाणी ज्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जबाबदारी देण्यात आली होती, सन्माननीय राणे साहेबांच्या खासदारकीच्या इलेक्शनच्या वेळी देखील सन्माननीय विनोदजी तावडे साहेबांचा त्या ठिकाणी दौरा या जिल्ह्यामध्ये संपूर्ण झाला होता आणि त्यामुळे एक संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आणि एक बळ देण्याचं काम त्या निमित्तानं झालं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर हा दौरा खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये संपूर्ण कार्यकर्त्यांची जी विजयाजवळ म्हणजे जवळपास जसं ह्यापूर्वी देखील आम्ही सांगितलंय की ही निवडणूक लढवताना विजय अशा मोठ्या फरकाने आपल्याला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी चंग बांधलाय की भविष्यात कोणीही आदरणीय नितेशजी राणे साहेब यांच्या विरोधात उभं राहताना दहा वेळा विचार करतील अशा फरकाने हा विजय आम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जोरावरती हा विजय संपादन करण्याच करायचा आहे आणि त्यासाठी आमच्या दोन्ही केंद्रीय नेतृत्वाने दोन्ही केंद्रीय नेते आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्यासाठी आणि पाठबळ देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. त्याच्यासाठी ही खूप महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी दौरा आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.